नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांना घर नाही. देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की घर घरापासून कोणी वंचित राह-, राहायला नाही पाहिजे, परंतु आज धुळे व महाराष्ट्रामध्ये अनेक लोक आदिवासी हे वंचित आहे. घर, जल, जमीन, जंगल अशामध्ये जीवन काढणारे हे जे आदिवासी बांधव आहेत, पर यांना आज जिल शहरामध्ये देखील घर नाही. आपण जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती. आजी कुठनं आलात तुम्ही?
चितोड.
चितोड. घर आहे का तुम्हाला?
नाही.
घर आहे का?
नाही.
किती लोक आहेत? किती लोक घरापासून वंचित आहेत?
भरपूर भरपूर आहे.
आज तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात?
घरासाठी आलो.
घरासाठी आलात.
हो.
या ठिकाणी जे महिला तुम्ही बघू शकता ते घरासाठी आल्या. नेमकं त्यांना पत्रकारांशी बोलता देखील येत नाही, तर ते हे कागदपत्र व घरकुल हे असं मिळवण्यासाठी अधिकारी कसे त्यांच्याशी हे करत असेल, म्हणून त्यांना आज, आज देखील गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी हा वंचित का आहे याचं कारण तुम्हाला आता या ठिकाणी दिसायला आलं की मी बोललो तरी देखील त्यांना उत्तर देत नाही. तसंच आपण काही लोकांकडे जाऊया, त्यांना देखील प्रश्न होता. दादा, काय सांगणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी, अ, या ठिकाणी आलेत, आदिवासीचा प्रश्न अनेक वेळा उद्भवतो, ब्रिटिश शासनापासून तर आतापर्यंत आदिवासी जन जमीन जंगल याच्यापासून वंचित आहे. आज धुळे जिल्ह्याचा आदिवासी का वंचित आहे?
सर, या ठिकाणी आज आदिवासी जिल्हा आहे. या आदिवासी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी येतील विकासासाठी, परंतु आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सांगतात दोन हजार बावीस पासून दलित, आदिवासी, मागास वर्ग जो गरीब लोक असतील त्यांना सर्वांना घर देण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी देखील आदेश दिले. त्या संदर्भात आम्ही महानगरपालिका मार्फत माननीय प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील साहेब यांच्याकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. शबरी घरकुल योजना संदर्भात गेल्या सात आठ महिन्यापासून प्रस्ताव पाठवलेला आहे. मोजकेच लोकांचे घराचे स्थळपाहणी केली, बाकीच्या लोकांच्या घराची स्थळपाहणी केली नाही. आज या ठिकाणी शबरी घरकुल योजना आणि रमाई योजना ही आम्हाला माहिती पडलं की हे केंद्र सरकारकडून बंद करण्यात आलेली आहे आणि पंतप्रधान योजना आता सरसकट सर्वांना लाभ देण्यात येणार आहे. आज या ठिकाणी वेळोवेळी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे वेळोवेळी आम्ही पाठपुरावा करतो, परंतु जिल्हा प्रशासनच सांगता आम्हाला केंद्राकडून घरं आले नाहीत, मुख्यमंत्रीकडून घरं आले नाहीत. आणि ते आम्हाला प्रकल्प अधिकारी सांगतात, एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी सांगतात, नगरपालिकेचे संबंधित अधिकारी सांगतात वरून कोटा येईल तेव्हा तुम्हाला घरं देण्यात येईल.
कोणी कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? कोणत्या अधिकारी सांगितलं?
आज एवढ्या मोठ्या शहरामध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी हजार लोक आदिवासी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आदिवासी वस्त्या आहेत. पावसाळ्यामध्ये नदी नाल्याला पूर येतं, घरामध्ये पाणी शिरतं आणि हर पाच वर्षामध्ये लोक ते आम्हाला आश्वासन देतात, तुम्हाला घर, जमघर, जमिनी वगैरे देऊ. आता काही लोकांना साहेब घरकुल योजना मोजक्याच लोकांना मंजूर झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये घरपट्टी स्थगित आहे. नगरपालिकेने त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत, जर तुम्ही चाळीस पन्नास हजार रुपये घरपट्टी भरली नाही तर तुम्हाला घरकुल शबरी घरकुल योजना मिळणार नाही. अशा तऱ्हेने नगरपालिकाकडून सुद्धा पिळवणूक होते आहे. आज हे लोक चारशे पाचशे रुपये रोजाने कामाला जातात, पोटाची खडकी भरण्यासाठी. कोणी वीटबिगारी काम करतो, काही महिला भांडे घासाचे काम करतात, काही गवंडी कामाला जातात, कोणी ऊस तोडायला जातात, कोणी वीटबागारीचे काम करतात. हे लोक चाळीस पन्नास हजार रुपये कसे काय आणतील? जेमतेम पोटाची खडकी भरतात. तर नगरपालिकाने आमची महत्वाची मागणी आहे की आमच्या आदिवासी वस्त्यांचा सर्वे झाला पाहिजे आणि जे लोकांना प्रस्ताव दाखल केले आहेत घरकुल योजनासाठी त्यांचा प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावं, अन्यथा आम्ही मी स्वतः बेमुदत उपोषणाला बसणार आहे.
तुमची मागणी काय आहे कलेक्टर?
जोपर्यंत या लोकांना यांचा न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे. साहेब,
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे महिला आहेत, युवक आहे, आदिवासी बांधव, मुख्यमंत्री म्हणतात की घरांपासून कोणी वंचित राहू नये, परंतु आज धुळे जिल्ह्यातील आदिवासी बांधव हा वंचित आहे. या ठिकाणी तो जे टॅक्स आहे तो भरण्यासाठी देखील त्याला जे महानगरपालिकेचा कर असतो तो देखील तो भरू शकत नाही आणि वरून जर एवढा बोजा असेल तर तो करेल कसा? आज त्याची उपजीविका भरण्यासाठी त्याची ती तयारी नसताना मग ते घरे त्याला भेटणार का? पुन्हा त्या आज असं वाटतंय की शासन तर चांगलं आहे पण अधिकारीच वाईट आहे, कारण अधिकारी हे भाजप सरकारला बदनाम करण्याचं काम देखील करतात. पण जर वरून शासनाने सांगितलं ज्याला घर नाही काही नाही त्याला घर मिळालं पाहिजे, मग हे अधिकारी असं का करतात? असे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल का? व जर झाली नाही तर संबंधित हे जे तुम्ही बघू शकता हे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमरण उपोषण करण्याची तयारीमध्ये राहू. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासींना शबरी घरकुल योजना चला असा कसा देत नाही, राहत नाही, असा कसा देत नाही, आदिवासींना हक्क, आदिवासींना हक्क, आदिवासींना घरकुल योजना चला असा कसा देत नाही, असा कसा देत? बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती.